या संस्थेचे सहकार्याध्यक्ष म्हणून सर काम पाहतात. अनेक पुस्तकांचं सरांनी इंग्रजी पुस्तकांचा अनुवाद सुद्धा.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आजच्या मान्यवरांचं स्वागत होत आहे. कृपया टाळ्यांनी यांचं स्वागत करा.
भूमिका आहे हेच या कार्यक्रमाचं खरं तर प्रास्ताविक आहे. ती जी भूमिका आहे मी तुमच्या समोर सांगतो. लोकशाही संघर्ष करणाऱ्या तरुण तरुणींचं हे विचारपीठ आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंध त्या पद्धतीचे कार्यक्रम, त्या पद्धतीची रचना आखून लोकशाही जागर मंचाने गेले दोन तीन वर्षात विविध उपक्रम राबवले. घटक आहे, शोषित घटक आहे, त्यांना न्याय मिळून परंपरेची कठोर चिकित्सा करून त्यातील चांगल्याचा स्वीकार आणि कालबाह्य व अन्य रूढी प्रथांचा ते अनेक वर्ष काम करीत आहे. आज आपल्या समोर जी घटना आहे महाडचा सत्याग्रह, या घटनेला नव्वद वर्ष होत असताना इतिहास या भारतीय समाज आहे यांना एकत्रित बांधण्याचे जेथे जेथे प्रयत्न झाले, परंतु मनातली जी भावना आहे, मनातली जी तळमळ असते की याला न्याय मिळवून दिला पाहिजे, यांना यांची कर्वांचा महाडचा सत्याग्रह असू दे, मंदिर चळवळ की मंदिरामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी बाबासाहेबांची सुरुवात असू दे किंवा सावर की या भेदांच्या पलीकडे जाऊन जो वंचित समाज आहे ज्याच्यावर वर्षानुवर्षे विशिष्ट अन्याय तो सामाजिक दर्जा, ती जाती बाजूला सारून ज्या घटनांनी हा समाज आणि सर्व प्रकारचे लोकशाही जागर मंच, संविधान दिन, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, कारगिल विजय कार्यक्रम घेण्याचा उद्देश असाच की हिंदू समाजातल्या असलेल्या चुकीच्या ज्या प्रथा आहेत त्या प्रथांवर
माझी पहिली कसोटी.
रणमैदानी दाखवली चातुरी.
जातींचा अलग बनलेला हा सर्वच्या सर्व समाज अस्पृश्य, अदृश्य आणि ज्यांच्या जवळ जाऊ नये या अर्थी अगंतव्य मानला जाईल. अनेक प्रकारच्या बंधनामुळे हा समाज अगदी माणुसकीस पारखा झालेला होता. कारण तो केवळ अस्पृश्य नाही, अदृश्य नाही, तर त्याच्या जवळही कोणी जायची जात नसे अशा प्रकारची वागणूक ही या समाजाला मिळत होती. जातीभेद आणि अस्पृश्यांवरील अन्याय निवारणासाठी भगवान गौतम बुद्धांपासून ते महात्मा ज्योति ज्योतिबा फुले यांच्यापर्यंतच्या कामाचं महत्त्व हे किरण यांनी त्याच्यामध्ये रेखाटलेलं आहे. आणि अस्पृश्य समाजातूनही त्याविरोधात जी हालचाल सुरू झाली त्याच्यामध्ये एक नाव हे गोपाळबाबा वलंगकर यांचं येतं आणि त्यांची विटाळ विध्वंसन नावाची पत्रिका आहे. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की अस्पृश्यता ही देवनिर्मित नसून मानवनिर्मित आहे आणि तरीसुद्धा हिंदू समाज हा इतकी प्रदीर्घ वर्ष ही अस्पृश्यतेची रीत कशी काय पाळतो, या पद्धतीने त्याची मांडणी ही त्यांनी केलेली आहे. आणि मग तिथून पुढे मला वाटतं दलित चळवळीची एक जी काही भूमिका आहे तर ती तयार होत गेली.
त्यावेळेला लक्षात येतं की या सामाजिक सुधारणांचा जो काही प्रवाह आहे हा आणि राजकीय स्वातंत्र्य आधी की सामाजिक सुधारणा आधी असा जो पेच आहे हा फक्त टिळक आगरकरांपुरता मर्यादित नाही, तर जहाल नेमस्तवादाच्या या पार्श्वभूमीवर कीर म्हणतात.